सदस्य अनिल परब यांना या गोष्टीचा राग आला आणि ते जोरजोरामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, तुम्ही का नाही बोलला? तर मी त्यावेळी सांगायचा प्रयत्न करत होतो की आम्ही जरी मंत्री होतो तरी आम्ही राज्यमंत्री होतो, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या जवळचे होता. हे बोलता बोलता अनिल परब साहेबांनी तुम्ही तर गद्दारी करत होता हा शब्द वापरला. त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चाटायचा प्रयत्न करत होता मग त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर. त्यांनी जेव्हा आम्हाला गद्दारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तुतू मैमय झालं, त्यांचा आवाज वाढला, माझाही आवाज वाढला आणि मग थोडंसं आमचं एकमेकांमध्ये बाचाबाची झाली.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.